गोदाम गल्ली कोपरगावच्या वतीने प्रभू श्रीराम यांची सामुदायिक पूजा आरती संपन्न. श्रीराम लल्लाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त दिल्या सर्वांना शुभेच्छा. अयोध्येत श्रीरामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने कोपरगाव शहरात गोदाम गल्ली व्यापारी असोसिएशनच्या वतीने सोमवार दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी सकाळी 10 वाजता श्रीराम, सीता, लक्ष्मण, महाबली हनुमान यांच्या प्रतिमेची 15 जोडप्यांच्या हस्ते विधिवत पूजन करून आरती करण्यात आली. यावेळी गोदाम गल्ली परिसरात श्रीराम लल्लाच्या स्वागतासाठी स्वागत कमान, सडा रांगोळी टाकत, भगवे झेंडे, पताका लावत आकर्षक फुलांची अशी सजावट करण्यात आली होती. यावेळी आमदार आशुतोष काळे, माजी आमदार सौ स्नेहलताताई कोल्हे यांनी भेट देत प्रभू श्रीराम यांच्या प्रतिमेचे पूजन, श्रीरामांचा जयघोष करत सर्वांना श्रीरामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने शुभेच्छा दिल्या.
गल्ली व्यापारी संघटनेच्या वतीने आयोजित रामलल्ला प्राणप्रतिष्ठा आनंदोत्सव सोहळा या निमित्ताने उपस्थित सर्व व्यापारी बंधू आणि सर्व माता भगिनी, आपण जो काही हा आनंदोत्सव सोहळा या ठिकाणी आयोजित केला त्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून मी अभिनंदन करतो, आभार मानतो. आज देशभरामध्ये अयोध्या येथे होणाऱ्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने सर्वत्र आनंदोत्सव साजरा केला जातोय. आज जो काही मुहूर्त आहे त्या मुहूर्तावर आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या शुभ हस्ते प्राणप्रतिष्ठा सोहळा त्या ठिकाणी पार पडणार आहे. आपण सर्व या आनंदोत्सवामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित आहात आणि या सर्व कार्यक्रमाचं आयोजन आपण केलेलं आहे. मी आपल्या सर्वांचे मनापासून अभिनंदन करतो. गोदाम गल्ली म्हटल्यानंतर सर्व जुने जे काही व्यापारी त्या ठिकाणी राहतात आणि या पूर्ण परिसराचा एक समृद्ध वारसा आहे आणि यामधून, या परिसरामधूनच अनेक आपले व्यापारी असतील यांनी कोपरगावला एक दिशा देण्याचं काम या निमित्ताने केलेलं आहे. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने जे काही मला आपण संधी उपलब्ध करून दिली त्या माध्यमातून आपल्या या परिसराला आणि आपल्या कोपरगाव शहराला, आपल्या कोपरगाव मतदारसंघाला परत एकदा समृद्ध करण्यासाठी माझे प्रयत्न आहे. आपल्या सर्वांचे आशीर्वाद अशाच पद्धतीने माझ्यावर ठेवावे अशा प्रकारची विनंती या निमित्ताने करेल. आपल्या सर्वांना या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या आनंदोत्सवाच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो. जय श्रीराम.
पूजेची थाळी सजून अशा असं उत्साहाने आज सगळ्या सहभागी झाल्या आणि एक वेगळा उत्साह संबंध देशभर आज आहे. आपले पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब आणि त्यांनी अयोध्या येथे हा जो कार्यक्रम प्राणप्रतिष्ठेचा आयोजित केला, तर या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला देशातच नाही तर जगात त्याची नोंद घेतली जाईल असा हा उत्साह आहे. आणि आपल्या सगळ्यांचा हा अस्मितेचा विषय आहे, आस्थेचा विषय आहे, ही धर्मनिष्ठा आहे, ही राष्ट्रनिष्ठा आहे. आणि त्यामुळे निश्चित सगळ्या प्रत्येक बाल गोपाळापासून वयोवृद्ध प्रत्येक व्यक्तीने हा एक उत्सव सण, राष्ट्रीय सण म्हणून असा साजरा केला जातोय आज. त्यामुळे सकाळपासून एक वेगळीच ऊर्जा प्रत्येकामध्ये आहे. आणि रामलल्ला जरी आपण अयोध्येत नसलो रामलल्लांच्या प्राणप्रतिष्ठेला, तरी इथे आपण आपल्या हृदयात रामलल्लाचं आज दर्शन घेत आहोत आणि एक भावनिक असं सुद्धा वातावरण या निमित्ताने आहे. आणि म्हणून निश्चित आपण सगळे सकाळपासून उत्साहात आहात. मी सगळ्यांसाठी एक रामलल्लाकडे प्रार्थना करते की आपल्या सगळ्यांचे जे काही मनोकामना असतील, इच्छा असतील, स्वप्न असतील ते रामलल्ला पूर्ण करो अशी सुद्धा प्रार्थना रामलल्लाकडे करते. आणि काही विवंचना असतील, काही दुःख असतील, काही समस्या असतील त्या सुद्धा दूर करो अशी मी एक प्रार्थना रामलल्लाकडे सगळ्यांसाठी करते. आणि आपल्या देशवासियांच्या या उत्साहात आपण सगळेजण आपापल्या परीने, विशेषतः युवक, प्रत्येक जण मंदिरात कुठे ना कुठे आपापल्या परीने उत्सव साजरा करत आहे. तर हा एक आगळा वेगळा ऐतिहासिक क्षण आहे आणि या क्षणाचे आपण साक्षीदार आहोत आजच्या अयोध्येच्या प्राणप्रतिष्ठेच्या. आपण भाग्यवान आहात असं म्हणूया. 500 वर्षापासून जी आपण एक आपल्या मनामध्ये एक स्वप्न होतं, एक भावना होती, ते आज एक स्वप्नपूर्ती झाल्याचं वेगळाच अनुभूती आज आपल्याला येत आहे. आणि त्यामुळे निश्चित सगळेजण खूप आनंदात आहोत. या सगळ्यांच्या आनंदासाठी, या सगळ्यांच्या स्वप्नपूर्तीसाठी पुन्हा एकदा मी आज सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देते. धन्यवाद. जय हिंद.
यावेळी व्यापारी महासंघाचे कार्याध्यक्ष सुधीर डागा, किराणा मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष राजकुमार बंब, गुलशन होडे, अजित लोहाडे, सुरेंद्र ठोळे, भरत अजमेरे, डॉक्टर शंतनू सरवार, डॉक्टर माळी, संतोष घुगे, परेश ठोळे, संजय बंब, सुशांत घोडके, माजी नगरसेवक मंदार पहाडे, सुनील शिलेदार, योगेश गंगवाल, अमित जैन, आनंद रुकारे, गोदामगल्ली व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष प्रितेश बंब, उपाध्यक्ष शैलेश ठोळे, खजिनदार देवेश बजाज, सेक्रेटरी नीरज गोदा, शामू उपाध्याय, ॲडव्होकेट अनुप ठोळे, संतोष घुगे, मुकेश ठोळे, संतोष गंगवाल यांच्यासह गोदामगल्ली व्यापारी सदस्य, नागरिक, महिला भगिनी, श्रीराम भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी समस्त गोदामगल्ली भगवीमय होत श्रीरामांच्या जयघोषाने दुमदुमून गेली होती. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी गोदामगल्ली व्यापारी असोसिएशन सर्व पदाधिकारी, नागरिकांनी अथक परिश्रम घेतले.